सामाजिक सेवा, राष्ट्रहित आणि धर्मसंस्कृतीच्या जतनासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे आणि श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचा निस्सीम भक्त त्र्यंबक भाऊ कृष्णाजी पाटील यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाऊ पाटील यांना अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भाऊंच्या कार्याचा गौरव केला. भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मौनगिरी महाराज यांचं समाधीस्थळ असलेले कोपरगावच्या आश्रमामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी बाबाजी यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेत या ठिकाणी काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात जल आणि दुग्ध अभिषेक आणि महादेवाची आरती करण्यात आली. शिवशंकर भाऊ पाटील यांनी आयुष्यभर राष्ट्रधर्म आणि सामाजिक समरसतेसाठी झटत सेवा दिली. त्यांच्या विचारांमध्ये केवळ धार्मिक कार्यच नव्हे तर समाजजागृती आणि राष्ट्रीय एकात्मता यांना महत्त्वाचं स्थान आहे. त्यांनी धार्मिक ग्रंथांचं वाचन आणि चिंतन करून समाजाला योग्य दिशा देण्याचं कार्य अविरत केलंय. त्यांच्या व्याख्यानांमधून धर्म, संस्कृती आणि आधुनिक जीवनशैली यांचा सुरेख समन्वय आढळतो. यावेळी समाधी मंदिरामध्ये पादुका आणि समाधीचे विधिवत पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर समाधीस्थळात नूतन वस्त्र चढवण्यात आलं.
भाऊ पाटील यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून मागील पन्नास वर्षांहून अधिक काळ समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत धार्मिक आणि सांस्कृतिक विचार पोहोचवले आहेत. यासाठी त्यांनी विविध माध्यमांचा प्रभावी वापर केला. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भक्त परिवारातील मान्यवरांनी भाऊ पाटील यांचा यथोचित सन्मान करत भाऊंच्या कार्याचा गौरव केला आहे.
इथे जमलेले सगळे वडीलधारे, आश्रमाचे विश्वस्त, अध्यक्ष होळकर साहेब, श्री भाऊ पाटील यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. बाबा म्हणजे काय? बाबा म्हणजे काय? आपण सर्वजण आईच्या प्रेमामध्ये बाबांचं निस्वार्थ आणि असीम प्रेम विसरूनच जातो आणि ह्या प्रेमाला आपण नेहमीच कुठेतरी विसरत असतो. बाबा म्हणजे अपरिमित कष्ट करणारे शरीर, अपरिमित काळजी करणारं मन आणि स्वतःच्या आकांक्षा बाजूला ठेवून आपल्या मुलांसाठी झटणारं अंतःकरण, असे आमचे हे दादा. यांचा जन्म पंचवीस फेब्रुवारी एकोणावीसशे पन्नास साली झाला आणि हा दिवस आमच्या दादांचा सर्वात महत्त्वाचा ठरला. आज आमचे दादा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करीत आहेत आणि हा त्यांचा अमृतसवी महा अमृत अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. याच अनुषंगाने आपण सर्व कोणी कुठे, कोणी त्र्यंबकेश्वरवरनं आलं, कोणी शिर्डीवरनं आलं, कोणी औरंगाबादवरनं आलं, सगळे इथे जमणं हा दुग्ध शर्करा योगच मानावा असं मला वाटतं. त्यांचे बालपण त्र्यंबकेश्वर येथेच गेले. परिस्थिती अत्यंत गरिबीची आणि त्या काळात त्यांचे शिक्षणही जेमतेम झाले, पण तेच शिक्षण आज परिपूर्ण ठरले. आमच्या दादांनी नगरपालिकेत नोकरी केली. एकोणावीसशे सत्तर एकाहत्तर मध्ये राष्ट्रसंत जनार्दन स्वामी त्र्यंबकेश्वरला आले आणि त्याच वेळी दादा बाबाजींच्या सानिध्यात आले. बाबाजींच्या विचारांवर प्रेरित होऊन दादांनी स्वतःला समाजसेवेबरोबरच आध्यात्मिक सेवेत वाहून घेतले आणि नोकरी करून आध्यात्मिक सेवा करणे हीच त्यांची ईश्वर सेवा होऊ लागली. या सेवेत आमच्या सासूबाई सौ परिघाताई यांनी दादांना आजपर्यंत समर्थ साथ दिली, त्यांना मी वंदन करते. नोकरी आणि आध्यात्मिक सेवा या दोन्ही एकाच वेळी करणे दादांना अवघड अडचणीचे ठरू लागले, पण तरी देखील त्यांनी त्यावर विजय मिळवला. कार्यक्रमासाठी बाबाजींच्या सेवेत प्रवचनासाठी वेळी अवेळी रात्र पहाट करून दादांनी सेवेत सक्रिय सहभाग घेतला.
बाबाजी दादांवर खूप प्रसन्न होते. दादांचे नाव श्री त्र्यंबक कृष्णाजी पाटील असे आहे, पण बाबाजींनी त्यांना भाऊ आपुलकीने संबोधले आणि तेव्हापासून आजही समाजात दादांना भाऊ म्हणूनच ओळखले जाते. बाबाजींच्या प्रत्येक कार्यक्रमात प्रवचनरूपी सेवा करण्यासाठी दादांना बाबाजी परवानगी देत असत आणि प्रेरित करत असत. नंतर नंतर बाबाजींनी भाऊंकडे फक्त नजरेने किंवा बोट दाखवून खुणवावे व दादांनी उभं राहून प्रवचन करावे. बाबाजींचा आशीर्वाद त्यांना प्राप्त झाला. बाबाजींच्या महानिर्वाणानंतर बाबाजींचे विचार जनकल्याणासाठी समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी दादा आजही अहोरात्र झटत आहे. रामकथा, संतकथा, संत दर्शन या विविध माध्यमातून दादा समाज सुधारणेसाठी ही आध्यात्मिक सेवा ही अविरतपणे करीत आहे. दादा आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करीत आहेत. त्यांचे बायपास सुद्धा झालेले आहे, पण प्रवचनाला उभे राहिल्यानंतर असं वाटत नाही की त्यांचं वय आहे, त्यांचं बायपास झालेलं आहे. ही बाबाजींचीच कृपा. प्रवचन सेवा करताना बाबाजींच्या आशीर्वादाने त्यांना ऊर्जास्रोत मिळतो. हे परमेश्वर प्राप्तीचे प्रतीकच आहे, हे आपणासही जाणवते. अशी सेवा दादांच्या हातून होत राहो हीच ईश्वर चरणी, बाबाजींच्या चरणी मी प्रार्थना व्यक्त करते आणि त्यांच्या पुढील यशस्वी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देते. माझंही परमभाग्य, माझंही म्हणण्यापेक्षा आमच्या पूर्ण परिवाराचं परमभाग्य की आम्ही या कुटुंबात जन्माला आलो आणि आमच्या दादांसोबत राहतो आहे. त्यांनी परिवारात योग्य मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व पुनीत झालो. दादांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कुणी लेखातून बोलतं. आता मी काय बोलणार, मला तर काय भाषण वगैरे बाकीच्या गोष्टी जमत तरी नसल्या तर काव्यरूपाने जे काय मी आपल्या प- सादर करतोय ते थोडक्यात आहे. आणि ते करू पंच्याहत्तरी भाऊ पाटलांची साजरी, करू पंच्याहत्तरी भाऊ पाटलांची साजरी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवरी.
मला घाई आहे आंबाला.
कृष्णाजी जिजाऊंचा पाटील पुत्र, कृष्णाजी जिजाऊंचा पाटील पुत्र, त्र्यंबक राजाच्या कुशीत जन्मला हा ज्ञानवंत. जोपासला जनार्दन स्वामींनी हा गुणवंत, तो आपणा सर्वांना बी जपायचा आहे, जोपासायचा आहे, त्यांच्या काळजी घ्यायची आहे. कशासाठी? सद्गुरूंच्या कार्यासाठी. जोपासला जनार्दन स्वामींनी हा गुणवंत, असा हा भूमिपुत्र त्र्यंबकेश्वर नगरी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर.
सदोपदेश देण्याशी सदोपदेश देण्याशी कार्यरत जनार्दन स्वामी आश्रमाशी झाले अनेक ग्रंथांचे पठन, प्रगटली ज्ञानगंगा सद्गुरूच्या कृपा आशीर्वादानं, अनेकांच्या अंतःकरणी भक्तीचा ओलावा निर्माण करी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर. ज्ञान गुरुविना ना भावे, ज्ञान गुरुविना ना भावे, ज्ञान जाणत्याने घ्यावे, ज्ञान दान देता देता गाठली पंच्याहत्तरी, निष्काम कर्मयोग नित्याने करी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर. सात भगिनींचा गरीब घरचा भाऊ, सात भगिनींचा गरीब घरचा भाऊ, कौतुक आईचे गाऊ, मदतीला तिच्या धावू, व्यवसाय फुलांचा जिजाऊ करी, त्र्यंबक राजाच्या प्रवेशद्वारी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर. परिघाचा प्रपंच, परिघाचा प्रपंच परिघात वाढला, परिघाचा प्रपंच परिघात वाढला, उद्योग समूह पाटलांचा, कैलास उद्धव मिलिंदचा, राजेंद्र भाचा भाऊंचा, अग्रेसर परिवाराचा, भक्ती युक्ती शक्तीचा, धर्म कार्य प्रबोधनाचा, ध्यास धरून गुरुकार्याचा, पुरस्कार मिळाला त्यागाचा, व्रतस्थ संन्यासी संसारी, व्रतस्थ संन्यासी संसारी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर. झालं भाऊ. श्रीराम कथा चिंतनाची, श्रीराम कथा चिंतनाची झेप झेपावते आकाशी, श्रीराम कथा चिंतनाची झेप झेपावते आकाशी, छोटी मोठी प्रवचने पोहोचली तेरा हजाराच्या वर. अनेक भक्त हव्यास करी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर. विश्वाचा बहुमान डोईवरी, विश्वस्तांचा बहुमान डोईवरी, सद्गुरूंची सद्गुरूंनी सोपविला भाऊवरी, भाऊंनी नित्याने जोपासला, विश्वस्त तिथेच शिस्त, विश्वस्त तिथेच शिस्त, शिस्त तिथेच गस्त, रोष तिथेच रोष नाही, वाजते तिथेच सुख कार्याची शहेनाई, सूर असे पडता कानावरी, केव्हा गाठली पंच्याहत्तरी, असा झाला प्रवास भाऊंचा आजवरी. झालं शेवट. कांचन थोरली सून गुणाची, कांचन थोरली सून गुणाची खरी, वृषाली फुलवी सुख संसारी, इच्छा परिवाराच्या मनीषा पूर्ण करी, मिलिंद अनुराधा क्षीरसागर वारसागरी, तीन नाती पाच नातू परिवाराचे नाव उत्तुंग करी, मस्तक ठेवून स्वामी जनार्दनांच्या चरणावरी कवी अंबादास भाऊ भाऊंच्या आठवणींना पूर्ण करी. असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवरी करू पंच्याहत्तरी भाऊंची साजरी.
ज्यांचा आपण आज पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत आहोत. पंचवीस फेब्रुवारी एकोणावीसशे एकाहत्तरला भाऊंचा जन्म झाला. एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला. त्र्यंबकेश्वर हे बारावं पूर्ण बारावं ज्योतिर्लिंग आहे आणि या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी भाऊंचा जन्म झाला आणि त्यांचं शिक्षण चालू असतानाच त्यांच्या वडिलांचं देहावसान झालं. परिस्थिती बेताची होती. असं असताना भाऊंना शिक्षण अपूर्ण सोडून त्यांनी नगरपालिकेमध्ये सेवा केली आणि एकाहत्तर बहात्तरला राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांचं आगमन त्र्यंबकला झालं आणि योगायोग भाऊंचं त्या ठिकाणी भाऊंना सान्निध्य लाभलं. एकाहत्तर ते एकोणनव्वद अठरा वर्ष बाबाजींचा सहवास अतिशय जवळून भाऊंना मिळाला. जे साधू महात्मे बाबाजींच्या सेवेत होते त्याही पेक्षा त्यांच्याही पेक्षा जास्त सेवा, जास्त सहवास भाऊंना मिळाला. भाऊंनी बाबाजींच्या सहवासात राहून अध्ययन केलं, धार्मिक ग्रंथाचा अभ्यास केला आणि बाबाजी बऱ्याच लोकांचं लोकांनी बाबाजींचं दर्शन घेतलं, बऱ्याच लोकांना बाबाजी समजले, बऱ्याच लोकांना बाबाजी अनुसरले, अनुकरण अनुकरण बाबाजींचं किती लोकांनी केलं हा महत्त्वाचा भाग आहे. अशा सत्पुरुषाचं दर्शन व्हायला बाबाजी म्हणायचे, अशा सत्पुरुषाचं दर्शन व्हायला भाग्य लागतं, दर्शन होईल अशा सत्पुरुषाची ओळख व्हायला अनंत कोटी जन्माचं पुण्य लागत, ओळख होईल, परंतु अशा संताचा विश्वास संपादन करायला अनंत कोटी जन्माचं पुण्य लागत. आणि ही पात्रता भाऊंनीच नव्हे तर भाऊंच्या बरोबर जी जी मंडळी होती बाबाजींनी निवडलेली त्या सर्वांना ते लाभलं. आणि हे सगळं करत असताना आम्ही बघितलं एकोणावीसशे एकोणसत्तर पासनं बाबाजींचा सहवास वेरूळला मिळाला आणि हे सगळं करत असताना या मंडळीकडे सेवा दिली जायची. भाऊंना मी बघितलं की अक्षय तृतीयेला भर उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये, पांढरीच्या फुपाट्यामध्ये भाऊंनी त्या ठिकाणी मंडप बांधले.
हे काही सोपं काम नव्हतं. आपण असं म्हणतो लोखंडीचे नाही, हा असा प्रकार आहे. सत्पुरुषाच्या सेवेमध्ये तत्पर राहणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. आणि हे सगळं करत असताना प्रापंचिक जी जिम्मेदारी आहे मुलाबाळांना सांभाळायची, त्यांच्यावर सुसंस्कार करण्याची जबाबदारी आमच्या परिघाताईंनी अतिशय अतिशय दक्षतेने केली आणि त्याचीच ही ही फलश्रुती आहे की कैलाससारखे, बुद्धासारखे ही सगळी कर्तबगार मुलं आहेत, उद्योजक मुलं, ताई आपण यांच्यावर ते संस्कार केले. कुठल्याही पुरुषाच्या यशाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. ताई आपण खरंच भाग्यवान आहात, पुण्यवान आहात की बाबाजींची सेवा करण्यासाठी मुक्तपणे आपण भाऊंना वेळ दिला. हे काही सोपं नाही आहे. आपल्याला सांगायची वेगळी सांगायची गरज नाही आहे की कुठल्याही पुरुषाला बाहेर पडताना त्या गुरुमा त्या माऊलीची आपल्याला परवानगी घ्यावी लागते. सगळ्याच परवानगी देतील असा विषय नसतो तो. ज्यांना ती परमार्थाची जाण आहे, ज्यांना जनार्दन स्वामी ज्यांनी पाहिले, जनार्दन स्वामी ज्यांनी ओळखले, अशाच भगिनी या सगळ्या गोष्टीला हातभार लावू शकतात. भाऊ भाऊंना बाबाजींनी सांगितलं, आम्ही साक्षीदार आहोत की भाऊ तुम्ही बोला. आणि भाऊंनी प्रवचनाला सुरुवात केली. भाऊ हे सगळं करत असताना भाऊंनी अतिशय तयारी केली. मी भाऊंच्या बरोबर डॉक्टर ओझा यांचे सात दिवस प्रवचन होते. भाऊ मला सांगायचे की या तुम्ही. मी सात दिवस भाऊंच्या बरोबर ओझांच्या प्रवचनाला गेलो. कनकेश्वरी मातेच्या प्रवचनालाही मी भाऊंनी मला नेलं. छत्रपती संभाजीनगरला तो कार्यक्रम झाला, त्याही प्रवचनाला मी होतो. परंतु सगळ्यांना सगळ्या गोष्टी करत नाही. बाबाजींना ज्यांना ज्यांनी ज्यांनी जे काम दिलं ते काम बाबाजींचं दिलेलं काम निमूटपणे, अतिशय प्रामाणिकपणे निभावण्याचा प्रयत्न भाऊंनी केला. एकोणावीसशे एकोणनव्वद नंतर गेल्या पस्तीस वर्षापासनं भाऊ गावागावामध्ये रामायणाच्या माध्यमातून जनार्दन स्वामी महाराज काय होते, जनार्दन स्वामी महाराजांनी काय कार्य केलं, कसं कार्य केलं, हे सर्व विस्तृतपणे रामायणाच्या माध्यमातून बाबाजी समाज समाजापर्यंत पोहोचवताय. आणि हे सगळं करत असताना प्रापंचिक अडचणीला बाजूला सारून हे सगळं करणं काही चेष्टा नाही आहे, सोपं काम नाही, बोलायचं तेवढं सोपं नाही आहे. म्हणून हे सगळं भाऊ निमूटपणे करताय. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारची बिदागी वगैरे त्या ठिकाणी ते घेत नाही. किंवा एवढाच सात दिवसाचा मी कार्यक्रम आहे, आपण मोठमोठे महाराज लोक बघतो की ते सात दिवसाच्या कार्यक्रमाचे त्यांचं काय मूल्य आहे हे ठरवून घेतलं जातं. इथं तसं काही नाही आहे, ही विनामूल्य सेवा आहे. केवळ राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांची सेवा म्हणून बाबा भाऊंनी हे कार्य हाती घेतलेलं आहे. भाऊ, आज पंच्याहत्तरावी आपण या सर्व विश्वस्तांच्या उपस्थितीत, सर्व आपल्या कुटुंबियांच्या आणि स्थानिक भाविक भक्तांच्या उपस्थितीत साजरी करत आहोत. आपली शंभरावी साजरी करण्याची बाबाजींनी आम्हाला संधी द्यावी आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभो. आपल्या हातून अशीच.
शिवशंकर भाऊ पाटील यांचा हा अमृत महोत्सव केवळ एक वाढदिवस नसून त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा एक सुवर्णक्षण ठरला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी बाबाजी भक्त परिवार, पाटील कुटुंबियांसह भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.